बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली तालुक्यातल्या कलमठ ग्रामपंचायतीनं विधवा प्रथा बंद करण्यासाठी जो निर्णय घेतलाय, या निर्णयाची दखल महाराष्ट्र राज्य महिला आयोगानं घेतली आहे. कलमठ ग्रामपंचायतचा हा निर्णय महाराष्ट्रातल्या अनेक ग्रामपंचायतीसाठी दीपस्तंभ ठरतोय, अशा शब्दात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी कलमठ ग्रामपंचायतच्या सरपंच आणि ग्रामसेवक यांचं कौतुक केलंय. याबाबतचं विशेष अभिनंदन पत्र राज्य महिला आयोगानं कलमठ ग्रामपंचायतच्या सरपंच आणि ग्रामसेवक यांना पाठवलंय. या पत्रात म्हटलंय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कलमठ ग्रामपंचायतीनं आपल्या कार्यक्षेत्रात विधवा प्रथा पूर्णपणे बंद करण्याचा आणि विधवा महिलांना घरपट्टी आणि पाणीपट्टी करामध्ये सवलत देण्याचा अत्यंत पुरोगामी आणि धाडसी निर्णय घेण्यात आलाय. आजसुद्धा समाजातल्या विधवा महिलांना सन्मानानं जगण्यासाठी संघर्ष करावा लागतो. अशा परिस्थितीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यात कलमठ ग्रामपंचायतीनं केवळ सामाजिक अनिष्ट प्रथांवर घाला घातला नाही, तर त्या भगिनींना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी घरपट्टी आणि पाणीपट्टीमध्ये सवलत देऊन एक नवा आदर्श महाराष्ट्रासमोर ठेवला आहे. आपल्या निर्णयामुळे विधवा महिला स्वतःवर लादलेली बंधनं जुगारून सन्मानानं मुख्य प्रवाहात येतील. तसंच कर सवलतीमुळे एकल महिलांना कुटुंबाचा गाडा चालवण्यासाठी मोठी मदत लाभणार आहे. हा निर्णय संपूर्ण राज्यातल्या इतर हजारो ग्रामपंचायतींसाठी दीपस्तंभाचं कार्य करेल आणि आपल्याप्रमाणेच महाराष्ट्रातल्या इतर ग्रामपंचायतींना अनुकरण करण्यासाठी महाराष्ट्र राज्य महिला आयोग प्रयत्न करेल. आपण अशा संवेदनशील निर्णयाला दिलेलं प्रोत्साहन आणि पाठबळ कौतुकास्पद आहे. महिलांच्या हक्कासाठी आणि सन्मानासाठी काम करणारी सर्वोच्च संस्था म्हणून महाराष्ट्र राज्य महिला आयोग आपल्या या निर्णयाचं स्वागत करते. याबद्दल महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या वतीनं कलमठ ग्रामपंचायतीचं अभिनंदन करण्यात आलंय. भविष्यात सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यात महिला सबलीकरणाचे असेच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातील अशी आम्हाला खात्री आहे. आपल्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी आणि कार्याला आयोगाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा, अशा शब्दात महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी कलमठ ग्रामपंचायतीचं कौतुक केलंय. कणकवली तालुक्यातल्या कलमठ ग्रामपंचायतीनं विधवा प्रथा बंद करण्यासाठी जो निर्णय घेतलाय, या निर्णयाची दखल महाराष्ट्र राज्य महिला आयोगानं घेतली आहे. कलमठ ग्रामपंचायतचा हा निर्णय महाराष्ट्रातल्या अनेक ग्रामपंचायतीसाठी दीपस्तंभ ठरतोय, अशा शब्दात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी कलमठ ग्रामपंचायतच्या सरपंच आणि ग्रामसेवक यांचं कौतुक केलंय. याबाबतचं विशेष अभिनंदन पत्र राज्य महिला आयोगानं कलमठ ग्रामपंचायतच्या सरपंच आणि ग्रामसेवक यांना पाठवलंय. या पत्रात म्हटलंय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कलमठ ग्रामपंचायतीनं आपल्या कार्यक्षेत्रात विधवा प्रथा पूर्णपणे बंद करण्याचा आणि विधवा महिलांना घरपट्टी आणि पाणीपट्टी करामध्ये सवलत देण्याचा अत्यंत पुरोगामी आणि धाडसी निर्णय घेण्यात आलाय. आजसुद्धा समाजातल्या विधवा महिलांना सन्मानानं जगण्यासाठी संघर्ष करावा लागतो. अशा परिस्थितीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यात कलमठ ग्रामपंचायतीनं केवळ सामाजिक अनिष्ट प्रथांवर घाला घातला नाही, तर त्या भगिनींना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी घरपट्टी आणि पाणीपट्टीमध्ये सवलत देऊन एक नवा आदर्श महाराष्ट्रासमोर ठेवला आहे. आपल्या निर्णयामुळे विधवा महिला स्वतःवर लादलेली बंधनं जुगारून सन्मानानं मुख्य प्रवाहात येतील. तसंच कर सवलतीमुळे एकल महिलांना कुटुंबाचा गाडा चालवण्यासाठी मोठी मदत लाभणार आहे. हा निर्णय संपूर्ण राज्यातल्या इतर हजारो ग्रामपंचायतींसाठी दीपस्तंभाचं कार्य करेल आणि आपल्याप्रमाणेच महाराष्ट्रातल्या इतर ग्रामपंचायतींना अनुकरण करण्यासाठी महाराष्ट्र राज्य महिला आयोग प्रयत्न करेल. आपण अशा संवेदनशील निर्णयाला दिलेलं प्रोत्साहन आणि पाठबळ कौतुकास्पद आहे. महिलांच्या हक्कासाठी आणि सन्मानासाठी काम करणारी सर्वोच्च संस्था म्हणून महाराष्ट्र राज्य महिला आयोग आपल्या या निर्णयाचं स्वागत करते. याबद्दल महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या वतीनं कलमठ ग्रामपंचायतीचं अभिनंदन करण्यात आलंय. भविष्यात सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यात महिला सबलीकरणाचे असेच नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातील अशी आम्हाला खात्री आहे. आपल्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी आणि कार्याला आयोगाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा, अशा शब्दात महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी कलमठ ग्रामपंचायतीचं कौतुक केलंय.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.